नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना दोन हजार चोवीस, पासष्ट वर्षाच्या व्यक्तींना तीन हजार रुपये मिळणार. कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत व अर्ज कसा करावा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूणच कशा पद्धतीने अर्ज करायचा. राज्यातील वयोवृद्ध नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली वयोश्री योजना दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आली एक महत्त्वाची अशी मुख्यमंत्री व्यवसाय योजना आणि याच योजनेची अंमलबजावणी आता राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि याबद्दलचीच माहिती या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. द बघा, the chief ministry Vayoshri योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम व श्री योजना व राबवली जाते. त्याबद्दल आपण यापूर्वीच या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती आहे, अर्ज कसे करायचे, याचे लाभ कशा प्रकारे दिला जातो याची माहिती घेतली. परंतु या योजनेच्या अंतर्गत लावले जाणारे कॅम्पला भारताच्या असलेली जास्त लोकसंख्या या सर्वांच्या प्रमाणामध्ये लाभार्थी जास्त मोठ्या प्रमाणात होत नाही. बघा, जसं की राज्य शासनाच्या माध्यमातून मु मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आला आहे, ज्याच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये एक वेळची रक्कम एक रकमी तीन हजार एवढं मानधन अनुदान देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. ज्या नागरिकांचे वय एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशा नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र केले जाणार आहे. यासाठी काही जिल्ह्यामध्ये या योजनेसाठीचे काम देखील सुरू करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत राज्यातील वयोवृद्ध नागरिकांना मानधनाच्या स्वरूपात या ठिकाणी लाभ दिला जातो. एकतीस जुलै दोन हजार चोवीस काही जिल्ह्यांमध्ये पंधरा ऑगस्टपर्यंत अर्ज मागवण्यात आले आहेत. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून हे अर्ज नागरिकांना दाखल करता येणार आहे. तर या योजनेच्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात आलेल्या जी आरमध्ये या संदर्भातील अटी आणि शर्ती, पात्रतेचे निकष वगैरे सर्व देण्यात आलेलं आहे. बघा, महत्त्वपूर्ण कागदपत्रे कोणकोणते आहेत. The chief ministry Vayoshri Yojana अर्ज सादर करत असताना आधार कार्ड याचबरोबर आपला जन्म तसेच राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असेल याची या ठिकाणी पासपोर्ट आकाराचे दोन फोटो सादर करावे लागणार आहेत. याप्रमाणे शासनाने ओळख पटवण्यासाठी इतर काही समजा तुमचं रेशन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड हे जे महत्त्वाचे पुरावे आहेत ते पुरावा किंवा इतर काही कागदपत्रे असतील तर ती कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी सादर करता येणार आहे. तर वयाचा दाखला ज्यामध्ये पासष्ट वर्ष पूर्ण झाले असा एक दाखला ज्यामध्ये एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागरिकांचा पासष्ट वर्ष पूर्ण झालेला असावा. बघा, आधार कार्ड त्यांच्यासाठी एक सप्टेंबरमध्ये त्यासाठी चालणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन लाखापेक्षा जास्त या ठिकाणी उत्पन्न नसावा अशा प्रकारचे आहेत आणि त्यासाठी उत्पन्नाचा दाखला सादर करणे आणि जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर जात या ठिकाणी एकशे सोळा पत्रसुद्धा सही करून दिले तरी चालणार आहे. आणि अशा प्रकारच्या कागदपत्रांसह परिपूर्ण असा हा प्रस्ताव एकतीस जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला सादर करता येणार आहे. बघा, मुख्यमंत्री वय आश्रम वयोश्री योजना ही राज्यामध्ये एक आनंददायी वातावरण निर्माण करेल अशी अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील बऱ्याच वयोवृद्ध नागरिकांना याचा लाभ दिला जाईल व नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे राज्य शासनाने याविषयी अंमलबजावणी केलेली असावी असा हेतू देखील आहे. बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. आपला अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला दर महिन्याला तीन हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. फक्त आपले वय हे एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्ष पूर्ण झालेले असावे, ही अट मात्र आपल्याला पूर्ण करावी लागणार आहे. बघा, आपल्याला वयोश्री योजनेअंतर्गत परिवारातील कोणत्याही वैजू म्हणजे वयोवृद्ध नागरिकांची नोंदणी करायची असेल तर आपल्याला दिलेल्या माहितीप्रमाणे कामकाज करणे अतिशय आवश्यक आहे, तरच आपल्या परिवारातील एखाद्या सदस्याची आपण या योजनेअंतर्गत नोंद करू शकणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धत या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री वयोश्री योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ही अपडेट संपूर्ण सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.